पीक विम्यासंदर्भात ॲग्रोवननी दोन बातम्या एक बॅक टू बॅक प्रकाशित केल्या. आधीच्या सगळ्या पीक विमा कंपन्या तुम्ही रद्द केल्यात. एक ते एक रुपयावाले तुमचं बरंच वादग्रस्त विधान झाल्यानंतर तुम्ही बोला, तर नवीन पीक विमा संदर्भामध्ये काही नवीन आपलं धोरण आहे?
हो, नवीन धोरण आम्हाला रिवाईज करावंच लागेल, कारण मागच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये बऱ्याच तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत.
हं.
चार चार पाच लाख अर्ज आम्हाला हे करावे लागले, ते काही चौकशी कराव्या लागल्या. त्यामुळे पीक विम्याचं नवीन सुटसुटीत धोरण आणावं अशी सरकारची धारणा आहे.
त्यात काही धोरण ठरलं?
त्या अजून धोरण ठरलं नाही, पण ते नाही तो सरकार ठरवणार आहे.
किती पैसे शेतकऱ्यांनी द्यायचे, तुम्ही किती?
पण त्यामध्ये सरकारने काहीतरी शेतकऱ्यांना डायरेक्ट मदत द्यावी. ज्या अर्थी आता तीन हजार रुपये ॲक्च्युली मुख्यमंत्र्यांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले, तीन हजार रुपये प्रति शेतकरी अकाउंटला, ज्या ज्या आता बारा हजार देतो, सहा हजार केंद्र सरकार, <clears throat> सहा हजार राज्य सरकार, आणखी तीन हजार रुपये टाकून पंधरा हजार त्या शेतकऱ्यांना द्यावीत वर्षभरासाठी, असा एक धोरणात्मक निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
हं. हं.
किंवा मग ते तशी शासनाची शासनाने त्याच्यापर्यंत आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे तेही एक या ठिकाणी होणार आहे.
हं. ठीक.
आणि पीक विम्याच्या संदर्भामध्ये अजून ड्रास्टिक निर्णय व्हायचा आहे, पण काहीतरी निर्णय तर आम्हाला घ्यावाच लागेल.
हं.
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, या पीक विमा योजनेचा फायदा सर्वाधिक शेतकऱ्यांऐवजी विमा कंपन्यांनाच होतोय असं एकंदरीत चित्र आहे. मात्र या सगळ्याच्या संदर्भात आता राज्य सरकारकडून आणि खास करून कृषी मंत्र्यांकडून काही पाठपुरावा केला जातोय का? नेमकी पुढे काय कारवाई होईल या संदर्भातली आपण जेव्हा बातचीत केली तेव्हा त्यांनी नेमकी काय माहिती दिली आहे?
त्यांनी सांगितलं की नवीन कृषी पीक विमा योजना आम्ही आणतो आहोत, कारण मधलं त्यांचं एक वक्तव्य वादग्रस्त झालं होतं की भिकारी एक रुपया सुद्धा घेत नाही, पण त्या एक रुपयामध्ये आम्ही तुम्हाला पीक विम्याचा लाभ देतो आहे. पण त्याचबरोबर ह्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार असल्याच्या तक्रारी आल्या, ज्याचा त्यांनी उल्लेख केला की पाच एक हजार आम्हाला अर्ज बाद करावे लागले. पण आताची जी बातमी ती थोडीशी वेगळी आहे.
हम्म
राज्याबरोबरच देशभरातल्या ज्या ज्या राज्यांनी ही पीक विमा योजना स्वीकारली तर त्याच्या प्रीमियमसाठी, कारण शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार असा तिघांचा मिळून तो वाटा असतो, तो साधारणपणे दीड लाख कोटी रुपये दोन हजार सतरा पासून ते या पुढच्या पाच वर्षामध्ये ह्या पीक विमा कंपन्यांना दिले गेले आणि त्या नुकसानीपोटी या पीक विमा कंपन्यांनी सुमारे एक लाख कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप केले. म्हणजे पन्नास हजार कोटी रुपये हे या सतरा पीक विमा कंपन्यांना लाभ म्हणूनच मिळाला असं स्पष्टपणे दिसतंय. बरं, त्याचा आस्थापनाचा जो खर्च आहे तो इतका तर अधिक असू शकत नाही की तुम्हाला सतरा कंपन्यांना पाच वर्षासाठी सतरा पन्नास हजार कोटी रुपये लागतील. महाराष्ट्रामध्ये पण जर आपण आकडेवारी बघितली तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या पाच वर्षामध्ये सोळा हजार कोटी रुपयाचा प्रीमियम हा तिन्ही घटकांनी भरला, पण त्याच्या बदल्यामध्ये दहा हजार कोटी रुपयाचा वाटप झालेला आहे. तिथे सुद्धा जवळपास सहा हजार कोटी रुपयाचा फायदा हा पीक विमा कंपन्यांना मिळालेला आहे. तर हा कसा मिळाला? तर मधल्या काळामध्ये अशा तक्रारी होत्या की समजा गारपीट झाली, अतिवृष्टी झाली किंवा तत्सम कोणतेही असे संकट आले की ज्याची पडताळणी करणं गरजेचं आहे. तर या पीक विमा कंपन्यांनी इतके नियम जाटील टाकले की बहात्तर तासामध्येच तुम्ही त्याची नोंदणी करा. मग ते डिजिटल प्लॅटफॉर्म शेतकऱ्यांना वापरता नाही आले, मग शेतकऱ्यांनी जाऊन त्याची जिओ टॅगिंग करायची होती, तो भाग बऱ्याच वेळेला तक्रारीच्या स्वरूपात राहिला. जे कर्मचारी तिथे काम करत होते त्यांनी कधी पीक कापणी अहवाल सादर केले कोणालाच कळले नाही की ज्याच्या आधारावरती नुकसान नुकसान भरपाई मिळाली. या सगळ्यामुळं काय झालं की असं एक चित्र तेव्हापासून होतं की राज्यासह देशभरातल्या अनेक राज्यामध्ये जिथे खाजगी पीक विमा कंपन्या ह्या क्षेत्रात काम करतात ते स्वतःच घर भरून घेत आहेत. जे आता आकडेवारीनं दिसतं आहे की देश पातळीवरती पन्नास हजार कोटी आणि राज्य पातळीवरती सुमारे सहा हजार कोटी रुपये हे पीक विमा कंपन्यांना नफा स्वरूपात मिळाले. आणि आता याच्यावरती उपाय म्हणजे काय, मधल्या काळात एक बीड पॅटर्नची चर्चा झाली किंवा तेलंगणा सारख्या राज्यानं जिथे सरसकट शेतकऱ्यांना एकरी दहा हजार रुपये दिले, नुकसान हो किंवा न हो, तर अशा पद्धतीचा काही विचार आपल्याला करता येईल का ह्याबद्दल पण सरकारला विचार करावा लागेल. पण आता मला असं दिसतं आहे की या आकडेवारीनंतर जी नफेखोरी आली आहे त्याबरोबर आधीच्या ज्या तक्रारी आल्या त्यामुळं राज्य सरकार एक नवी पीक विमा योजना लवकरच सुरू करेल, त्याचं सुतोवाच एनडीटीव्हीशी बोलत असताना कृषी मंत्र्यांनी केलंय.
अगदी, त्यामुळे राज्यात सुद्धा स्वतःची पीक विमा योजना होते का हे आगामी काळामध्ये स्पष्ट होईल. पण राहुल, आता ज्या तक्रारी आहेत त्यांच्या आधारे केंद्राकडनं नेमकी काय कारवाईला सुरुवात झालेली आहे का?
अनेक राज्यांनी केंद्राकडे तक्रारी केल्यात, कारण केंद्र सरकारची सर्वात आधी दोन हजार दोन हजार दोन साली म्हणजे ह्या दोन वर्षामध्ये जीआयसी नावाची एक जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन होती की जी या पीक विमा संदर्भामध्ये केंद्रीय पातळीवरती नुकसान भरपाई द्यायची. मग सरकार हळूहळू त्यातनं बाजूला गेलं, कारण तेव्हाही जो तीन वर्षाच्या सरासरी नुकसान भरपाईचा घटक होता त्याच्याबद्दल बरेच वाद झाले. मग काही खाजगी कंपन्या आल्या, त्या खाजगी कंपन्यांनी महाराष्ट्रामध्ये आपलं चांगलं बस्तान बसवलं आणि ते बसवत असताना ह्या कंपन्यांचा मूळ हेतू जसा कुठल्याही खाजगी आस्थापनाचा असतो तो अधिकात अधिक नफा घेण्यासंदर्भातला होता, अशा सुरुवातीपासून तक्रारी होत्या. आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपल्या राज्यामध्ये तर गेली पाच दहा वर्ष पीक विमा योजना ही अत्यंत वादग्रस्त ठरलेली आहे. असं कोणतंच वर्ष नाही की ज्या वर्षामध्ये वाद झालेले नाही. केंद्रीय पातळीवरती सुद्धा ओडिशा सारख्या राज्यानं ह्या पीक विमा योजनेतनं स्वतःला बाहेर काढलं, तेलंगणाने तसं केलं, आंध्र प्रदेशने तसं केलं, कारण त्यांना ही योजनाच मंजूर नव्हती. तसाच काही प्रयत्न आता महाराष्ट्र सरकारला सुद्धा करावा लागेल, कारण या योजनेसंदर्भामध्ये कुणीही समाधानी नाही. विशेषतः जे पीक कापणी अहवाल येतात किंवा ज्या नुकसान भरपाईच्या शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीची पडताळणी केली जाते तर त्या अनुषंगाने बऱ्याच तक्रारी आहेत आणि आता सरकार तसा विचार करतो आहे असं कृषी मंत्र्यांनी सांगितलेलंच आहे आता आपल्या.
निश्चितच, आणि त्यामुळे मदत सुद्धा मिळत नाही, त्यामुळे अनेक शेतकरी यासाठी कुठेतरी अप्लाय सुद्धा करत नाहीत, त्यांनी सुद्धा सहभाग कमी नोंदवला अशी सुद्धा माहिती समोर येते. या संदर्भात कधी तोडगा निघतो हे पाहायचंय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.